जर आपलं करिअर म्हणजे कार जर किंवा आपली व्हाय वा आपली व्हेकल किंवा आपलं वाहन जर असं आपण एक समजलं, दुचाकी असेल, चारचाकी असेल किंवा मोठं वाहन असेल कुठलंही. समजा एक करिअर म्हणजे माझी दु दुचाकी किंवा चारचाकी किंवा एखादं मोठं वाहन आहे असं समजलं, तर माझ्याकडे कुठली गाडी आहे, ते वाहन कुठलं आहे, ते जुग म्हणजे तुमचा करिअर कुठलं आहे, तुम्ही कोणत्या इंडस्ट्रीमध्ये काम करता, ते मारुतीचं आहे का वोल्क्सवॅगनचं आहे का स्कोडाचा स्कोडाचा आहे का तो अगदी ऑडीचा आहे किंवा किंवा दुसरी टाटाचा आहे किंवा महिंद्राचा आहे. म्हणजे तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये अभ्यास केलेला आहे आणि तुम्ही क्षेत्र कोणत्या क्षेत्रामध्ये काम करताय याचा काही संबंध नाही आहे. तुमची गाडी, तुमचं करिअर कोणत्याही क्षेत्रामध्ये असलं, कोणत्याही कंपनीचं असलं, कोणतंही मॉडेल असलं, तरी पण त्याला ड्राईव्ह करत नाही जोपर्यंत, तोपर्यंत त्याचा फायदा नाही. अगदी अतिशय पॉवरफुल अल्फा रोमिओ तुमच्याकडे गाडी जरी असेल, तुमचं करिअर अगदी अल्फा रोमिओ जरी असेल, तर तुम्ही त्याला ड्राईव्ह करू शकला नाही तर ते जाणार, त्याचा फायदा काय? घरामध्ये ठेवून किंवा आपल्या आपल्या गॅरेजमध्ये ठेवून त्याचा फायदा होणार नाही. यासाठी ड्रायव्हिंग अतिशय महत्त्वाचं आणि हे ड्रायव्हिंग करताना आपल्याला काय काय गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात हे तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे करिअर, माझं करिअर हे जर मी एखादी कार समजलं, माझं माझी कार आपण आपल्या म्हणजे बेसिकली मुलं असो आणि पालक पालक एकत्र येतात, बसतात व्यवस्थित, आपल्या आवडीनुसार, कुवतीनुसार किंवा आपल्या गरजेनुसार आपण आपली कार निवडतो, आपली कंपनी निवडतो. म्हणजे कोणत्या कंपनीची कार घ्यायची, कोणती चांगली आहे, कोणता कलर, मायलेज काय देते, किंमत किती आहे वगैरे वगैरे, हे सगळं अभ्यास करून आपण कार विकत घेतो. त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला हे सगळं पालक आणि कुटुंबीय आणि कुटुंबीय आणि मुलं स्वतःच्या आवडीनुसार, गरजेनुसार, कुवतीनुसार आपलं करिअर निवडतात. कार निवडली, करिअर निवडलं. आता हे मग चांगली कार निवडली तुम्ही, स्विफ्ट निवडली, ऑडी निवडली, क्यू थ्री निवडली, क्यू सेवन निवडली, मी गा कार टोयोटा कार्निवल निवडली नवीन लेटेस्ट. काही लोक म्हणतील नको, गरज नाही मला, मला वॅगनार ठीक आहे, मला फक्त एक एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटपर्यंत जायचं आहे, मला वॅगनार ठीक आहे, काही गरज नाही, नॅनो पण ठीक आहे. अगदी मी काही वेळा जर हे नसेल तर मी रिक्षा पण, ऑटो पण करेन, त्याचा फायदा नाही, प्रॉब्लेम नाही आहे. त्याचबरोबर माझी टू टू व्हीलर जी आहे ती पण स्प्लेंडर असेल, कावासाकी असेल, व्हॉटेवर. माझं जे गरज आहे एका ठिकाणापासून दुसऱ्या जाणार जाण्याचं, ते माझे तेव्हा गरज भासते भागते, त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. आपलं वा वाहन कुठलंही असलं तरी ते ड्राईव्ह करता आलं पाहिजे. आता ड्राईव्ह करताना हे चित्र दाखवायचं कारण असं की वाहनाची जी मेंटेनन्स आहे त्याच्याबद्दल मी बोलतच नाही आहे. मी स्वतः प्रोडक्शन इंजिनियर असल्यामुळे प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स, ब्रेकडाऊन मेंटेनन्स याच्याबद्दल खूप चांगलं बोलू शकतो, परंतु तो आपला विषय नाही आजचा. जशी आपण वाहनाची काळजी घ्यायला पाहिजे तशीच करिअरची पण घेतली पाहिजे. त्याच्याबरोबर याच्या व्यतिरिक्त आपण ड्रायव्हिंगबद्दल बोलतोय. आता ड्रायव्हिंग हे स्किल आहे. तुमची वाहन, तुमचं करिअर किती स्ट्रॉंग असलं, तुमचं अकॅडमिक एक्सलन्स, परफॉर्मन्स फॅन्टॅस्टिक, तुम्ही ज्या कंपनीमध्ये काम करताय जबरदस्त, तुम्हाला पगार जबरदस्त मिळतो, तुमचं डेझिग्नेशन जबरदस्त आहे, पण तुम्हाला ड्राईव्ह करता आलं पाहिजे. म्हणजे काय, आता करिअर ड्रायव्हिंगमध्ये काय करावं लागतं, तुम्ही जर चित्रामध्ये पाहिलं तर ड्रायव्हर ज्या ठिकाणी बसला आहे, गाडी, हे जी गाडी आहे व्हाईट कलरची मध्ये, ते जर आपलं करिअर असं समजलं आपण, आता ते कुठल्या मॉडेल आहे, कुठल्या कंपनीची आहे, हे गोष्ट महत्त्वाची नाही आहे, तिथे टू व्हीलर पण असू शकते, पण ह्या ज्या गोष्टी बाजूला दाखवल्या त्या महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जर समोर बघितलं पार्क असिस्ट पहिला आहे. गाडीच्या समोर बघितलं, आरशांच्या समोर, तर पार्क असिस्ट, आपल्याला पार्किंग व्यवस्थित करता आलं पाहिजे, विश्रांती व्यवस्थित घेता आली पाहिजे. आपण पार्क करतो म्हणजे करिअरमध्ये पण कधी कधी पार्किंग करताना मी पाहिलेलं लोकांना की दोन तीन वर्ष अतिशय काबाड कष्ट केले, त्यानंतर सहा महिने की एक वर्ष थोडं कूल डाऊन करण्यासाठी शांत राहतात लोकं. कारण शारीरिक पण प्रॉब्लेम असतात किंवा साम थोडंसं बर्न आउट बर्न आउट होण्याची पण शक्यता असते. त्यामुळे सतत तुम्ही एक मशीनप्रमाणे आपण सतत चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आणि पंधरा वर्ष कंटिन्युअस काम करू शकत नाही. ते जे मुवमेंट आहे त्याच्यासाठी पार्क असिस्ट, त्यासाठी मदत लागते लोकांना. त्यासाठी क्रॉस ट्रॅफिक अलर्ट, आपण ज्या करिअरमध्ये मुवमेंट करतोय किंवा कार आपण ज्या रस्त्यावर चालवतोय ते इकडून तिकडून मध्ये मध्ये येणारे लोक भरपूर असतात. आपल्या करिअरमध्ये पण मध्ये मध्ये येणारे लोक भरपूर असतात, त्यांच्यावर मात कशी करायची, त्याचे सिग्नल आपल्याला कसे मिळाले पाहिजेत, यासाठी कार क्रॉस ट्रॅफिक अलर्ट. त्यानंतर आहे emergency braking, pedestrian detection, collision avoidance. आपल्या करिअरच्या मार्गामध्ये येणारे अडथळे, त्यामध्ये येणारे माणसं, राजकीय माणसं असतील म्हणजे ऑफिस पॉलिटिक्स असेल किंवा नैसर्गिक प्रॉब्लेम असेल किंवा सामाजिक प्रॉब्लेम असेल किंवा कौटुंबिक किंवा वैयक्तिक प्रॉब्लेम असतील, तर या सगळ्यांवर मात करण्यासाठी एमर्जन्सी ब्रेकिंग, आपल्याला थोडंसं थांबता आलं पाहिजे. त्यानंतर पेडेस्ट्रियन डिटेक्शन, मध्येच कोणतरी येतोय त्या-, त्याचं पण, त्याची पण सुरक्षा आणि आपली पण सुरक्षा, दोघांची काळजी घेता आली पाहिजे. कोलिजन अवॉइडन्स, धडक झाली नाही पाहिजे. हे जे तुम्हाला लक्षात येतं मला काय म्हणायचं आहे, आपण जरी कारबद्दल बोलत असेल तरी मी करिअरबद्दल सांगायचा प्रयत्न करतोय. मी जर एखाद्या डिपार्टमेंटमध्ये काम करत असेल तर त्या डिपार्टमेंटमध्ये पण एमर्जन्सी ब्रेकिंग करावं लागतं कधी कधी. कधी कधी क्रॉस पेनिट्रेशन येतात, नवीन लोकं येतात, काही ते लोकं, काही लोकं गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करतात, काही लोकांना आपल्या आधी प्रमोशन पाहिजे असतं वगैरे वगैरे. आपण केलेल्या कामाचा मोबदला दुसरेच कोणतरी घेऊन जातात. त्याचबरोबर पेनिट्रेशनमध्ये आलेल्या लोकांना कसं अ, अ, अवॉइड करायचं, हॉर्न वाजवायचा का, हॉर्न वाजवल्यानंतर पण बाजूला झाल्यानंतर आपण स्क्रिचिंग ब्रेक लावायचे का. कोलिजन अवॉइडन्स हा बेसिकली आपला ऑब्जेक्टिव्ह आहे, धडक झाली नाही पाहिजे. त्यानंतर अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल. आता हे सगळं समजा मध्ये रस्ता एकदम क्लिअर आहे करिअरमध्ये पण आणि कार ड्रायव्हिंग रोडवर पण, तर त्यामध्ये पण किती स्पीडने जायचं आपल्याला आणि त्या स्पीडमध्ये जाण्यासाठी सतत ॲक्सिलेटरवर काम पाय ठेवलाच पाहिजे का. त्याच्यापेक्षा तुमच्या कारमध्ये किंवा तुमच्या करिअरमध्ये जर अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल असेल तर तुम्ही म्हणता की ठीक आहे ऐंशी किंवा साठ किलोमीटरच्या स्पीडने तुम्ही चालवा, गाडी गा चालू दे ऑटोमॅटिक, आणि त्या गाडीला माहिती असतं की या स्पीडने आपल्याला जायचं आहे, जर मध्ये कोण आलं तर ती गाडी ऑटोमॅटिक सिग्नल देते. हे ॲडव्हान्स फीचर ॲडव्हान्स कारमध्ये असतं, बऱ्यापैकी तुम्हाला माहिती असेल अडॅप्टिव्ह क्रू अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोलचं. आणि जर एखादी वेळ तुमची समजा तुम्ही असं सेटिंग केलं की ऐंशी किलोमीटरच्या स्पीडने तुम्ही चालला आहात, तर ती गाडी त्या स्पीडने चालत राहते, तुम्हाला ॲक्सिलेटरवर पाय ठेवायची गरज नाही आहे. आणि जर एक मध्ये कोणी समोर एखादी गाडी स्लो चालली असेल किंवा मध्ये एखादा माणूस किंवा व्यक्ती किंवा गाडी आली तर ती सेन्स करते गाडी आपली की हा मध्ये कोणतरी येते, त्यामुळे आपलं स्पीड ऑटोमॅटिकली कमी होतं आणि आपल्याला पण लक्षात येतं की स्पीड कमी होतं आहे, मग आपण परत ॲक्सिलेटरवर तो कंट्रोल घेतो आपल्याकडे. हे आपल्या करिअरमध्ये पण करता आलं पाहिजे, अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल. आणि त्याचबरोबर आता सराउंड व्ह्यू, तुम्ही जर मागे पाहिलं ड्रायव्हरच्या बाजूबाजूला सराउंड व्ह्यू, आजूबाजूला काय चाललं हे पण लक्षात आलं पाहिजे. माझ्या शेजारच्या इंडस्ट्रीमध्ये, माझ्या शेजारच्या डिपार्टमेंटमध्ये, माझ्या मित्राकडे काय चाललंय याची पण कल्पना आपल्याला असली पाहिजे. त्याचबरोबर मागे ब्लाइंड स्पॉट असतात. आरशामध्ये जेव्हा बघतो आपण त्या आरशामध्ये दिसणारा व्ह्यू आणि गाडी याच्यामध्ये एक ब्लाइंड स्पॉट असतो, त्याच्यामध्ये काही व्यक्ती किंवा काही गाडी येतात कधी-कधी आणि जर आपण इंडिकेटर न देता, लेन लेन चेंज इंडिकेटर न देता जर आपण ट्राय केला इकडे तिकडे जायचा, तर या ब्लाइंड स्पॉटमधल्या गाडींबरोबर आपला ॲक्सिडेंट होऊ शकतो. हे करिअरमध्ये पण होऊ शकतं. काही लोक अशा ब्लाइंड स्पॉटमध्ये येऊन बसलेले असतात, ज्यांना फक्त आपल्या कामाचा मोबदला पाहिजे असतो किंवा आपलं क्रेडिट घेऊन घेऊन पोबारा करायचा असतो किंवा आपल्या प्रमोशन ढापायचं असतं. लक्षात आहे तुमच्या, कार आणि करिअर वेगळ्या गोष्टी नाही आहेत. कार आणि करिअरमध्ये सी ए आर कॉमन आहेत. ओके. त्यानंतर मागे पार्क असिस्ट इकडे पण आला. रिअर कोलिजन पार्किंग वॉर्निंग, मागून एखादी गोष्ट एखाद्या व्यक्ती जर एखादी गाडी जर जवळ असेल तर त्याची पण वॉर्निंग आपल्याला पाहिजे. विशेषतः पार्किंग करत असताना जर आपण जे तीन फूट, दोन फूट, एक फूट असे जे आवाज वाढत जातात, हे करिअरमध्ये पण करता आलं पाहिजे. त्याचबरोबर पार्क असिस्टंट सराउंड व्ह्यू, मागे पण मागच्या आपल्या रिअर व्ह्यू मिररमध्ये मागे काय चाललंय हे पण लक्षात आलं पाहिजे. कारण मागे काय चाललंय हे पण अतिशय महत्त्वाचं असतं. कारण ॲक्सिडेंट प्रॉब्लेम, ड्रायव्हिंगचा प्रॉब्लेम असा आहे की आपण कितीही उत्कृष्ट ड्रायव्हर असलो, लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, आपण कितीही उत्कृष्ट ड्रायव्हर असलो, आपली गाडी कितीही उत्कृष्ट असली, या हे सगळे फीचर्स आपल्या करिअरमध्ये असतील, आपल्या कारमध्ये असतील, तरी पण मागे चालणारा पुढे चालणारा सॉरी मागे चालणारा पुढे चालणारा व्यक्ती कशी गाडी चालवतो, त्याची गाडी, त्याचं करिअर कसं चालवतो आणि तो आपल्याला अनफॉर्च्युनेटली धक्का मारत नाही ना, धडक मारत नाही ना, तो आपल्या रस्त्यामध्ये येत नाही ना, या सगळ्या गोष्टींमधून टाळण्यासाठी, या गोष्टी टाळण्यासाठी आपली चौफेर नजर पाहिजे करिअरमध्ये सुद्धा आणि कार ड्राईव्ह करताना सुद्धा, करिअर ड्राईव्ह करताना सुद्धा, कार ड्राईव्ह करताना सुद्धा.